आज आपण ओढा या गावात आहेत आणि ओढा गावाच्या अंतर्गत असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्यसेवक आणि आशा कर्मचारी सन्माननीय या एम आर शेंडगे आरोग्यसेवक हे आपल्या समेत आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत अ, आशा वर्कर अ, मंगलताई मराठे. आज खरं तर या ठिकाणी योगायोग असा आहे की गावामध्ये जे आहेत तर पावसाळ्याचं वातावरण आहे. सध्या पावसाळा असल्यामुळं जागोजागी पाणी साचतं. पाणी साचल्यामुळे त्यामध्ये मच्छर जे आहेत ते पैदास त्याची होत असते आणि उघड्यावरचे नारळ असतील किंवा पिंप असतील किंवा टायर्स असतील, त्यानंतर घरातील फ्रीज असेल किंवा पडीत घरात ठिकाणची जागा असेल, डबका असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचतं आणि पाणी साचलं की चार पाच दिवसामध्ये, सात दिवसाचा ॲक्च्युली ती सायकल आहे तो डेंग्यू मच्छर तयार होण्याचं, तर सात दिवसामध्ये त्यामध्ये डेंग्यू अ, ची पैदास होते आणि त्यातून नागरिकांना त्याची अ, अ, प्रसार आणि होतो. आणि ते आज समक्ष या ठिकाणी या आमच्या अ, गल्लीमध्ये इथं आलेले आहेत आणि ते आम्हाला डेंग्यूच्या संदर्भात जनजागृती म्हणून काही प्रात्यक्षिक आपल्या सर्व नागरिकांसाठी अ, सादर करत आहेत. तर मी डॉक्टरांना विनंती करेल की अ, घरातील फ्रीज असो किंवा टायर्स असो किंवा पडीत जागा असो, हे जे काही ठिकाणं आहेत तर त्या ठिकाणी ॲक्च्युली कशा पद्धतीने नागरिकांनी काळजी घेतली पाहिजेत, अ, तर आपण यावर प्रात्यक्षिक सादर करावं. त्यानंतर गावातील जे काही वृद्ध अ, महिला असतील किंवा नागरिक असेल, यांना शुगर असेल, बी पी असेल, यासाठी ते देखील अ, गो- एक दोन गोळ्या देत असतात. परंतु जर जास्तच काही राहिलं नाही तर ते आरोग्य केंद्रामध्ये ते बोलावून घेतात. त्या ठिकाणी तपासणी आणि औषध औषधोपचारची देखील त्या ठिकाणी अ, व्यवस्था त्यांनी अ, केलेली आहे. त्यानंतर अ, जे आहेत तर साथीचे काही आजार असेल किंवा इतर काही आजार असेल, जुलाब असेल, ताप असेल, याचे देखील ते त्या ठिकाणी अ, गोळ्या देत असतात आणि खूपच त्याचा जर प्रादुर्भाव झाला तर ते अ, जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तर त्या ठिकाणी ते बोलवत असतात, तिथं तपासणी करतात, योग्य तो सल्ला पण देतात आणि औषधोपचार पण देतात. अशा पद्धतीने अ, शासनामार्फत ज्या काही सुविधा आलेल्या आहेत तर त्याचा नागरिकांना पुरेपूर कशा पद्धतीने लाभ होईल यासाठी त्यांची नेहमी तळमळ असते. आणि मी त्यांचं बऱ्याच दिवसापासून त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांचा एक मित्र झालेलो आहे आणि ते सुद्धा अ, जे काही नागरिक आहेत किंवा आम्ही कोणी असेल याबद्दल नेहमी त्यांची सहकार्याची भावना असते. नेहमी ते अ, जे काही योजना असतील किंवा जे काही औषधं असतील याबद्दल सतत ते अ, नागरिकांना अ, समजावण्याचा प्रयत्न करत असतात किंवा काही औषध देखील ते वाटप करत असतात. तर मी आता सर तुम्हाला विनंती करेल का आपण जे काही आहेत घरातील फ्रीज असेल किंवा नारळ ज्या ज्या शेंड्या असतील किंवा टायर्स असतील याबद्दल आपण स्वतः प्रात्यक्षिक दाखवावं, जेणेकरून या सोशल मीडियाच्या माध्यमातून तमाम गावातील जे काही नागरिक असेल किंवा इतर जे काही नागरिक असेल यांना देखील याबद्दल अ, माहिती मिळेल व शासनाचं जे काही धोरण आहे, अ, या वैद्यकीय जे काही विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, यामार्फत अ, गावातील शेवटच्या टोकापर्यंत ही जी सेवा पोहोचवण्याचं याचा देखील सफल अ, उद्देश होईल असं मला वाटतं. तर आता आपण प्रथमतः असं करूयात, की या संत ककाया नगर इथे आलेलो आहेत ओढ्यातील आणि या ठिकाणी कापसे म्हणून आहेत, त्यांचं घर आहे. त्यांच्या घरातील सर आपण फ्रीज दाखवावं, कुठे कुठे आणि कशा पैदास या मच्छरांची होत असते आणि नागरिकांनी त्याबद्दल काय काळजी घेतली पाहिजे याचं कृपया आपण आम्हाला प्रत्यक्ष सादरीकरण करावं. आणि त्यानंतर पुढे आपण जाऊयात, पुढे पण काही टायर्स आहेत वगैरे आहेत, तर पूर्ण इतंभूत अशी आपण माहिती द्यावं जेणेकरून नागरिकांमध्ये याबद्दल माहिती मिळेल आणि जनजागृती होईल. धन्यवाद. या पुढे या सर,
आपण कधी पण घरामध्ये झाड लावतो, हे लावतो, त्याच्यामध्ये जर कधी नजर चुकीने आपल्याकडे असं पाणी साचलेलं असेल तर तिथे डेंग्यूच्या स्वच्छ पाणी असेल तर तिथे डेंग्यूच्या लार्वा तयार होत असतात. त्याच्यानंतर आपण घरामध्ये नजर चुकीने प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज राहतं.
या तुम्ही या,
घरामध्ये फ्रीज राहतं, त्या फ्रीजमध्ये पाठीमागे पाणी साचलेलं राहतं. त्या हे इथे इथे पाणी साचलं जातं पाठीमागे, हे फ्रीज आहे, फ्रीजमध्ये पाणी साचलं राहतं.
दाखवा असं.
याच्यामध्ये हे दर सात ते आठ दिवसाला पूर्ण क्लीन करावं लागतं. याच्यामध्ये जर नाही साचलं तर हे शुद्ध पाण्यामध्ये आपल्या डेंग्यूच्या लार्वा तयार होतात, त्याच्यापासून डास तयार होतो, मग चावल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला आजार उद्भवू शकतो. त्यामुळे आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण याच्यामध्ये आपण हे स्वच्छ करणं आवश्यक आहे. हे फ्रीज आहे, त्या फ्रीजमध्ये
सर्व नागरिकांना विनंती आहे की हा जो फ्रीज आहे तर याचा मागचा जो भाग आहे या ठिकाणी पाणी साचत असतं आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर काय करायचं ॲक्च्युली सहा किंवा सात दिवसानंतर हे फ्रीज पुढे सरकवायचंय, मागचं जे काही पाणी आहे ते त्यातून ड्रेन आउट करायचंय आणि कोरडं करायचंय व्यवस्थित आणि पुन्हा लावून द्यायचंय.
आता हे पाणी शुद्ध आहे, पण मग आठ दिवसाला जर नाही स्वच्छ केलं त्यामध्ये होऊ शकतो.
म्हणजे डॉक्टर शुद्ध पाण्यामध्ये देखील हे डेंग्यू असतात.
हो, शुद्ध पाण्यातच लार्वा तयार होतो त्याच्यामध्ये.
ओके ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात आणि अजून सर आपल्याला प्रत्यक्ष देतील काही. चला सर, धन्यवाद तुमचे.
दवाखान्यात
आता आपण आलेलो आहेत पुढच्या घराच्या ठिकाणी. त्या ठिकाणी आपण बघू शकता का पाण्याची टाकी आहे आणि त्यानंतर हा टब आहे, यामध्ये पाणी साचलेलं आहे. तर या ठिकाणी सुद्धा कशा पद्धतीने नागरिकांची नागरिकांनी काळजी घ्यायची याची प्रात्यक्षिक स्वतः आरोग्य सेवक डॉक्टर शेंडगे सर या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहेत. तर डॉक्टर आपण कृपया माहिती द्यावी.
हे इथे असं हे असं नजर चुकीने कुठं आपलं तिथं असेल, पाणी असेल, याच्यामध्ये पाणी असेल, त्याच्यानंतर हे उघडी टाकी असेल, हे अशी उघडी टाकी असेल, याच्यात जर जास्त दिवस असेल, सात ते आठ दिवसामध्ये जर असेल तर याच्यामध्ये आपल्या लार्वा तयार होतात आणि त्यापासून मच्छर, त्यापासून डास तयार होतो.
पुढे आणा, हे दाखवा. तर तर सरांनी सांगितलं का आता ते उघडी पाण्याची टाकी असेल तिथं सुद्धा मच्छर पैदा होतात.
त्याच्यानंतर
त्यानंतर या ठिकाणी हे जे खराब पाणी झालेले आहे त्या सुद्धा त्या लारा लारा सुद्धा लार्वा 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 तयार होत असते आणि सात दिवसाची ती सायकल आहे. तर कशा पद्धतीने सायकल काम करते ती पण आपण जरा समजून सांगावं.
अगोदर उघडं पाणी जर असेल त्याच्यामध्ये अगोदर अंडी, आळी आणि कोस, नंतर आपला डास तयार होतो. असं सात दिवसामध्ये जर आपण स्वच्छ पाणी नाही केलं तर त्याच्यामध्ये असं सात दिवसात सर्कल अंडे, आळी, कोस आणि त्याच्यामध्ये डास तयार होतो. त्या डासापासून आपल्याला थंडी, ताप, मलेरिया, डेंग्यू हे असे आजार उद्भवू शकतात.
आणि जर जेव्हा अशी परिस्थिती असेल, पहिली गोष्ट आपण त्या प्रतिबंधात्मक कारवाई केली पाहिजे, म्हणजे हे होऊ नये म्हणून आपण अशा पाण्या जे आहे ते स्वच्छ केलं पाहिजे किंवा कोरडे ठेवलं पाहिजे. परंतु काही कारणास्तव जर त्या ठिकाणी आळी झाल्या किंवा म-, मच्छर पैदास होत असेल तर डॉक्टरांकडे हे एक औषध आहे, तर ते त्या ठिकाणी टाकत असतात प्रतिबंधात्मक म्हणून. तर कशा पद्धतीने ते वापरत आपण दाखवावं.
हे औषध आपण याच्यामध्ये जर लार्वा तयार झाला असेल, पाणी वापरायचं नसतं, तसं जर आपण मग त्याच्यामध्ये असं हे औषध टाकून नंतर अर्ध्या तासात पाणी ठेवतो, म्हणजे त्यात लार्वा झाल्या असेल तर त्या मृत्यू पावतात. आणि मग नंतर आम्ही पुन्हा पंधरा ते वीस मिनिटांनी अर्ध्या तासाने येऊन ते खाली रिकामं करून कोरडं करून त्यांना मार्गदर्शन करत असतो.
आणि डॉक्टरांनी असंही सांगित सांगता सांगितलंय की यापासून जर काही थंडी, ताप किंवा जर काही आपल्याला आजार उद्भवले तर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर विधाते म्हणून ते प्रमुख या ठिकाणी आहेत, तर त्यांना आपण संपर्क साधायचा आहे. ते देखील त्या ठिकाणी आपणास नेहमी जे काही ट्रीटमेंट करण्यासाठी अवेलेबल असतात. यानंतर आता बघितलं आपण की पहिल्यांदा घरामधील फ्रीजची काळजी कशी घ्यायची, दुसऱ्यांदा आपण बघितलं की बाहेर जे पाण्याचे पिंप आहेत किंवा जे काही टब आहे या ठिकाणी साचणाऱ्या पाण्याची कशा पद्धतीने काळजी घ्यायची. आता आपण दोन गोष्टी अजून बघणार आहोत की एक टायरचं उदाहरण बघणार आहात आणि त्यानंतर पडीत जागेवर पडणार पाणी. तर मी तुम्हाला विनंती करतो की आपण आमच्या सोब-, समवेत यावं आणि त्या ठिकाणच्या टायरचं प्रात्यक्षिक सर दाखवते.
हे आठ दिवस राहिला असेल तर हे असे आपलं चेंबर आहे, इथे सुद्धा सुद्धा पाणी आहे, इथे सुद्धा हे आपलं डास तयार होऊ शकतो.
हो. हो. हो.
म्हणून आपण हे याच्यामध्ये आबेट टाकून आपण त्याची ना आळीनाशक औषध टाकून त्याला म्हणजे निर्जंतुकीकरण करून टाकत असतो.
लोकांमध्ये असा गैरसमज आहे का ही जी काही डेंग्यूची मच्छर जी पैदास आहे ही फक्त अशुद्ध पाण्यात होते. तर आता एक मुद्दा त्यांनी क्लिअर केलाय की खरं तर ही जी पैदास आहे ती शुद्ध पाण्यातून होत असते. म्हणून लक्षात ठेवा, पाणी शुद्ध असो किंवा अशुद्ध असो आपल्याला याबद्दल काळजी घ्यायचीच आहे. चला पुढे.
पडीत जागेमध्ये पाणी
हा. आता या ठिकाणी बघा पडीत जागा आहे आणि इथं पाणी साचलेलं आहे. तर या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी काळजी घ्यायची, तिथं सुद्धा औषधे टाकताय सर, आणि जे काही डेंग्यूचे मच्छर वगैरे असेल त्या ठिकाणी ते प्रतिबंध होईल या गोष्टीला.
त्यानंतर आपल्या घरामध्ये आजूबाजूला हे टायर असतात, याच्यामध्ये सुद्धा टायरमध्ये येऊ शकतो.
तर आता टायर या ठिकाणी आपण याबद्दल सांगावं. हो.
हे टायरामध्ये, कारण याच्यामध्ये दुसरी घाण नाही आहे, हे इथे असे याच्यामध्ये लार्वा तयार होतात, इथे डास आहेत.
हो. हो.
इथे लार्वा तयार होऊन आपण त्याच्यामध्ये औषध टाकतो. त्याच्यानंतर ही इकडे नारळाच्या करवंट्या आहेत, याच्यामध्ये सुद्धा पाणी साचू शकतं. नारळाच्या याच्यामध्ये फुटके कप असतील, आपण नजर चुकने बाहेर टाकतो, पडी जागेमध्ये फुटके कप टाकतो. त्यानंतर नारळाच्या करवंट्या असतील, टायर असेल, जिथे जिथे पाणी साचेल सुद्धा पाणी, पावसाचं पाणी, तिथे ते आपल्या डेंग्यू लार्वा तयार होऊ शकतो.
तर अशा रीतीने सरांनी ते चार ते पाच ठिकाण आपल्याला दाखवलेले आहेत. फ्रीज असो किंवा पिंपा असो, टब असो, त्यानंतर परीट ठिकाणचं पाणी असो, टायर्स असो किंवा नारळाचे घरातील जे काही झाडाच्या कुंड्या आहेत त्या असो किंवा नारळाच्या जे काही शेंड्या आहेत या असो, असं विविध बाबतीत आज सरांनी सखोल असं मार्गदर्शनही केलेलं आहे आणि प्रात्यक्षिक देखील दाखवले आहेत.
झाडाची कुंडी, घरामध्ये झाडाची कुंडी, दर आठवड्यात.
तर आणि सर जे आहेत तर त्या दर आठवड्याला त्यांचा राऊंड असतो आणि दर आठवड्याला ते फिरत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करत असतात, कुठे काही आहेत किंवा नाही याची खातरजमा करत असतात. ज्या ठिकाणी आवश्यक वाटेल त्या ठिकाणी ते औषध देखील त्या ठिकाणी ते देत असतात आणि नागरिकांमध्ये देखील ते याबद्दल जनजागृती करत असतात. त्यांचा जो काही तळमळ आहे ती अगदी खरोखर मी तर म्हणेल आज अगदी उत्कृष्ट असं त्यांनी या गावामध्ये काम केलेले आहेत. सर्वांनी कौतुक करावं अशा पद्धतीने त्यांचं काम आहे. सर, आपण या ठिकाणी आलात आणि प्रात्यक्षिक सर्व नागरिकांसाठी सादर केलं, खूप खूप आपले धन्यवाद. असंच कार्य आपलं चालत राहो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा सर.